विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर? किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार?
मध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे महेंद्र गडकरी. आपण राष्ट्रवादी अजितदादा गट तर्फे संभावित उमेदवार आहात भंडारा पवनी मतदारसंघात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता पुढे निवडणुकीचे वेध लागलेले आहे, पुढे निवडणुका आहे, मला सांगा कशा प्रकारचे आपलं समीकरण राहणार, आणखीन काय आपले विकासाचे मुद्दे आहे, काय आपले मोर्चे बांधणी, कशा प्रकारची मोर्चे बांधणी राहणार, त्याबद्दल सांगा.
भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा पवनी मतदारसंघ हा अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव केलेला आहे, अनुसूचित जातीसाठी राखीव केलेला आहे. आणि आमच्या पक्षाची मोर्चेबांधणी जेव्हापासून आमचा पक्ष तयार झाला तेव्हापासूनच नाही, तर आम्ही जेव्हा एकत्रितपणे होतो, माननीय शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचा म्हणजे आम्ही कार्यान्वित होतो. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकच गट, एकच पक्ष होता आमचा. मग त्यांची फाळणी झाल्यानंतर आम्ही अजितदादा पवार गटामध्ये समाविष्ट झालो आहे. आणि तेव्हापासून सुद्धा आमची फाळणी झाल्यानंतर सुद्धा आम्ही जोमानं काम करत आहोत आपल्या दोन्ही आमच्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये. तर आमच्या पक्षानं आमचे कार्यकर्ते होते, सगळ्यांना कामाला लावले आहेत. आम्ही महायुतीमध्ये समाविष्ट आहोत, परंतु तरी पण आमचे पक्ष हा आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे पवनी विधानसभा, पवनीमध्ये, पवनी तालुक्यामध्ये आणि भंडारा तालुक्यामध्ये, भंडारा शहरामध्ये, पवनी शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सर्वात जास्त आम्ही कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये असल्यामुळे कोऑपरेटिव्हमध्ये आमचे जास्तीत जास्त कार्यकर्ते आहेत सेक्टरमध्ये. आणि त्याचप्रमाणे नगर परिषद, दोन्ही नगर परिषद आमच्या हातामध्ये, एक तर पवनी नगर परिषद आणि भंडारा नगर परिषद. त्यामुळे आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांतर्फे आम्ही ठिकठिकाणी त्यांना असं काम दिलं आहे आणि लोकांचे जे लहान लहान गोष्टी असतात त्यासुद्धा आम्ही एक चांगल्या बारकाईने हाताळतो आम्ही चांगल्याप्रमाणे. आणि आम्ही जनमानसामध्ये एक आमच्या पक्षाची चांगली एक प्रफुल्लभाई असल्यामुळे एक चांगली पद निर्माण झालेली आहे.
पक्षाला बळकटी प्रदान करण्यासाठी, संघटनात्मक मजबूती देण्यासाठी कशा प्रकारचे आपले नियोजन सुरू आहे? आता सदस्यता अभियानही मध्यंतरी आपल्या पक्षात सुरू होतं, संवाद यात्रा पण सुरू आहे म्हटलं, कशा प्रकारची आपली मजबूती देण्यासाठी काय काय आपण प्रयत्न जपत आहे त्याबद्दल सांगा.
हो.
आम्ही एकतर आमच्या पक्षाला बळकटीकरण देण्यासाठी आम्ही प्रत्येक अशा गावामध्ये आम्ही फिरलो आहोत, जे बूथ वाईज आम्ही काम केलेलं आहे आणि आमच्या बूथमध्ये आमच्या पक्षातर्फे आमचे लोक सक्रिय आहेत. लोकांचे शेतकऱ्यापर्यंतचे प्रश्न असो, विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, महिलांचे प्रश्न असो, हे सगळे आम्ही सोडवण्याचे काम केले आहे. शहरातील समस्या, मी 1978पासून नगरसेवक होतो आणि मी 2011पर्यंत नगरसेवक होतो. भंडारा शहराचा मी अध्यक्ष होतो, नगराध्यक्ष होतो, उपाध्यक्ष होतो. कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये मी सुद्धा काम केलं आहे. मी भंडारा जिल्हा कोऑपरेटिव्ह आपल्या याच्यामध्ये बँकेमध्ये सुद्धा मी अध्यक्ष म्हणून काम केलं, उपाध्यक्ष म्हणून काम केलं आणि 23 वर्ष मी तिथं संचालक होतो. मी भंडारा जिल्हा दूध संघामध्ये संचालक आहे 23 वर्षापासून. त्याचप्रमाणे विदर्भ मार्केटिंग फेडरेशनमध्ये मी सुद्धा संचालक आहे नागपूरला आणि त्याचप्रमाणे मी आपल्या अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये भंडाऱ्यामध्ये 8 वर्षापासून संचालक आहे. ह्यामार्फत मी काम लोकांच्या कामं करीत आहे, शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहे आणि पोहोचलो आहे सुद्धा. आणि 2009 मध्ये सुद्धा मी निवडणूक लढली आहे विधानसभेची.
महायुतीची मुख्यमंत्री माझी लाडकी जी बहीण योजना आहे त्याला अभूतपूर्व प्रतिसाद महिलांतर्फे मिळत आहे, परंतु त्यात पुष्कळ खोळंबा पण येत आहे. बरेचसे महिलांच्या खात्यात पैसे येत नाही आहे. असे असे प्रकार सुरू आहे. आणखी विरोधक टीका टिप्पणी करते ही तात्पुरती योजना आहे, फसवी योजना आहे, त्यावर आपण काय भाष्य?
नाही, आमच्या पक्षातर्फे म्हणजे आमच्या महायुतीतर्फे ही जी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही चालू झाली आहे, हे सगळ्यात चांगली योजना आहे. त्यामुळे ज्या गोरगरीब महिला आहेत, त्या शहरातल्या असो, आपल्या तालुक्यातील असो, खेड्यापाड्यातील असो, सगळ्या ह्या योजनेमध्ये एक सहभागी, पुष्कळ सहभागी झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचे जे हप्ते जे असतात त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. अशा कोणत्याच तक्रारी आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये नाही आहेत. आणि आताच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे की 4500 कोटीवर सुद्धा त्यांनी सही केलेली आहे.
आता आपण हे बघतो की आपला भंडारा पवनी मतदारसंघामध्ये बरेचसे विकास कामं रखडलेले आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच आहे, धानचे प्रॉब्लेम आहे, पांधन रस्ते आहे, विजेची समस्या आहे, बेरोजगारीचे ग्राफ वाढत आहे, असे बरेचसे प्रश्न आहेत. त्याला निकाली काढण्यासाठी आपलं पुढचं काय नियोजन राहणार, काय मास्टर प्लॅन राहणार?
इथे 2009 पासून भंडारा आणि भंडारा पवनी मतदारसंघामध्ये आमच्या पक्षाचा माणूस म्हणजे कोणी आमदार झालेला नाही आहे. हा एक आपले पक्षाचे अपक्ष आमदार एक निवडून आले बोंडेकर म्हणून आणि त्यांनी सुद्धा आता आपण पाहून राहिलो भंडारा शहरामधील भंडारा जिल्ह्यामध्ये एक शेतकरी एक तर दिनवाना होऊन राहिला आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये मुख्य म्हणजे धान पीक, धानाचं पीक होते आणि धानाच्या पिकामुळे ते आपला हे कारभार करतात. परंतु त्याच्याचबरोबर आम्ही जोड दिली आहे दुधाच्या धंद्याची आणि त्यामुळे शेतकरी थोडे सुखी आहेत. परंतु धानाच्या धंद्यामध्ये किंवा धान काढण्यामध्ये किंवा शेतीमध्ये हे धानाचं उत्पादन जे होते ते काही पुरेसं त्यांना मुबलक प्रमाणात पैसे मिळत नाही. कारण गव्हर्नमेंट केंद्र सरकारकडून एक MSP rate जो आहे तो त्यांना कमी प्रमाणात मिळतो. 2300 रुपये जवळजवळ आहे, 2363 रुपये. आणि हा कमी जास्तीत जास्त हा मिळाला तर त्यामुळे MSP rate, तर त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा सुद्धा होऊ शकतो, दुधाच्या धंद्यामुळे सुद्धा फायदा होऊन राहिला. परंतु हे एवढ्यावरच नाही तर ह्या त्यांना शेतीपूरक धंदे, उद्योगधंदे असे निर्माण झाले आहे पाहिजेत असं होताना दिसले नाही ते इतक्या वर्षामध्ये. मुख्य म्हणजे इथं गोसे धरण तयार झालेलं आहे आणि गोसे धरणामध्ये मुबलक पाणी आहे, तरी पण सिंचनाच्या दृष्टिकोनातून पाणी अपुरे आहे. माननीय प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा पुष्कळसे कामं केले आहेत. धापेवाडा धरण चालू केलं आहे, करजखेडा धरण चालू केलं आहे, सोन्याटोला धरण चालू केलं आहे. त्यांच्यामुळे सुद्धा आपला जे प्रगती आज थोडी बहुत जे भंडाऱ्यामध्ये जिल्ह्यात दोन्ही गोंदिया जिल्ह्यात दिसते ते माननीय प्रफुल्ल पटेलमुळे दिसते. इथं भेल कारखाना सुद्धा आणलेला होता त्यांनी, परंतु हे जे आताच्या याच्यानंतरचे जे लोक झाले, खासदार आमदार झाले, ते त्यांचं कुठेतरी प्रमाण काम करण्याची पद्धत हे जर मी चुकीची म्हणणार नाही, परंतु इथं कुठेतरी ते त्यांचे कमी पडले असं मला वाटते, त्यामुळे ते भेल कारखाना चालू झालेला नाही.
या मतदारसंघामध्ये चुरसची लढत आहे, अशा सर्व राजकीय पक्ष जे आहेत सरसावलेले आहे. आपल्याला काय वाटतं की आपलं जे राष्ट्रवादी अजित गट जे तर्फे आहे म्हणजे आणखीन उमेदवार पुढे येऊ शकता का, आणखीन पार्टीतर्फे आपल्याला मिळणार का, अशी शक्यता आहे का, त्याबद्दल?
आम्ही महायुतीमध्ये आमचा पक्ष आहे, त्यामुळे महायुतीचे तिकीट कोणत्या पक्षाला जाते त्यावर ते अवलंबून आहे. आमच्या पक्षाने सुद्धा दावा केलेला आहे, माननीय अजितदादा पवारने सुद्धा 70-80 सीटांची मागणी केलेली आहे. त्यामुळे भंडारा पवनी मतदारसंघ हे आहे का हे मला नक्की माहीत नाही, परंतु महायुतीमध्ये आमच्या पक्षाला जर तिकीट मिळाली तर आम्ही खचितच म्हणजे हे सीट आम्ही काढण्याचा प्रयत्न 100% करू.
प्रेक्षकांनो, हे होते महेंद्र गडकरी, जे आपण अजित गट राष्ट्रवादी पार्टीतर्फे आपण भंडारा पवनी मतदारसंघातून संभावित उमेदवार आहात. आपण आमच्या चॅनलला सांगितलं की आपलं काय विजन राहणार पुढे, कसं काय विकास होणार, आपण त्याची रूपरेषा सर्व सांगितलेली आहे. आणखी आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला तर त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.